सिडको वाळूज महानगरात कचरा व्यवस्थापनासंदर्भात शिबिर घेण्यात आलं. यावेळी सिव्हिल रिस्पॉन्स टीमनं स्वच्छतेविषयी जनजागृती केली. सिडको वाळूज महानगर येथील कार्यालयात मुख्य प्रशासक सुनील केंद्रेकर, प्रशासक एच व्ही आरगोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कचरा व्यवस्थापनासाठी शिबिर घेण्यात आलं. यावेळी शिबिरात सिव्हिल रिस्पॉन्स टीम ग्रुपच्या नताशा जरीन, सनवीर छाबडा, स्नेहा बक्षी, सानिया अग्रवाल यांनी उपस्थित रहिवाशांना कचरा व्यवस्थापनासाठी ओला आणि सुका कचरा वेगळा करून घर आणि परिसर कशा प्रकारे स्वच्छ ठेवता येईल याविषयी पोस्टरद्वारे सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिडकोचे सहाय्यक वसाहत अधिकारी एस एस वायकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून मारुती गायकवाड, नारायण हातोळे, नागेश कुठारे, विष्णू जाधव, अरुणा साठे, अनुराधा चव्हाण आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात राजेश देशमुख यांनी कचरा व्यवस्थापनासाठी रहिवाशांनी सहकार्य करून स्वच्छ सुंदर परिसर करण्याचं आवाहन केलं.
ये कार्यक्रम स्वच्छता अभियान का हमारा जो है ना केवल एक दिन का स्वच्छता अभियान है, ये हम एक full time process system set करने की कोशिश कर रहे हैं सी आर टी से, जहाँ पे वालुज में हमने शुरुआत की है, जहाँ पे हम एक सिस्टम सेट करेंगे जो कर्मचारियों को, नागरिकों को और सबको एक साथ मिलके करना होगा। और ये प्रोसेस में ऐसा नहीं रहेगा कि सिर्फ कर्मचारी को करना पड़े या नागरिकों को, ये सब एक साथ करने का हम सिस्टम सेट कर रहे हैं। ये सिस्टम सेट करने के लिए आज हमने हमारी पहली मीटिंग ली सब नागरिकों के साथ, आगे हमारे स्कूल्स के साथ, होटल्स के साथ हम ऐसी मीटिंग्स करेंगे जहाँ पे सब सहकारी करके एक साथ काम करने की कोशिश करेंगे। एक साथ काम करेंगे तभी ये प्रोसेस सक्सेसफुल होगा। तो यही कोशिश हम एज सी आर टी, सिडको और एम I T के कुछ एम I T college भी हमको सहकार्य कर रहा है और बहुत सारे एन जी ओज हैं जो ये प्रोग्राम में सहकार्य कर रहे हैं, बट सबसे ज़्यादा सहकार्य हमको यहाँ के नागरिकों का चाहिए, वो हम यहाँ पे बताने के लिए ये मीटिंग हमने ली है।
आए थे, उन्होंने ही लीडरशिप लिया। हम सिर्फ प्रोसेस समझाते हैं, एक्चुअल काम, एक्चुअल जो इम्प्लीमेंटेशन है वो नागरिक ही करते हैं और नागरिक के लीडर्स ही करते हैं। तो यहाँ पे सबने अग्री किया है कि उनको करना है ये काम, उनको कचरा का जो सॉलिड वेस्ट मैनेजमेंट प्रोसेस है वो करना है, वो उसके लिए कष्ट लेने के लिए तैयार है। बहुत अच्छे प्रश्न आए उनसे, उन्होंने बहुत ही अच्छी तरह से पार्टिसिपेट किया, तो इसके लिए हमें बहुत उत्साह मिलता है कि यहाँ पे आके थोड़ा सा सहकारी करावे।
चांगला प्रोग्राम राबवत आहे, पण जनतेचा प्रतिसाद बी पण भेटायला पाहिजे त्याला. आणि चांगलं त्यांनी आम्हाला प्रोसेस म्हणजे जे स्वच्छता अभियानाविषयी चांगली माहिती दिली आणि त्यांनी क- सिडकोच्या वतीने कुंड्या पण ठेवलेल्या आहे. पण लोक बराचसा कचरा एकत्रित करतात की जेणेकरून आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. हा चांगला प्रतिसाद आहे नागरिकांचा पण. आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचून लोकांना चांगल्या पद्धतीने समजावायचा प्रयत्न करू.
कचरा नियोजन, घनकचरा नियोजनाचा कार्य नियोजन आपण कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये सी आर टी या संस्थेने चांगल्या पद्धतीने नागरिकांना कचरा विल्हेवाट नियोजनाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेले आहे आणि या सिडकोच्या मार्गदर्शना या मार्गदर्शन करणाऱ्या सर्व टीमला आमच्या सिडकोवासियांनी सर्व प्र नागरिकांच्या तर्फे आम्ही सर्व सहकार्य करायला तयार आहेत.
ज्या औरंगाबादमध्ये जो घनकचऱ्याच्या माध्यमातून जो दुर्गंधी व व परिसरातील परिसर ग गंदी होत होता, तर त्या धर्तीपासून बचाव करण्यासाठी स खाजगी जी संस्था आहे सी आर टी ही पुढे येऊन सिडको वाळूज महानगरमधील कचऱ्याचे वर्गीकरण करून त्याचे योग्य विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नक्कीच ह्या परिसरातील स्वच्छतेला आळा बसेल, म्हणजे स्वच्छता चांगली राहील.
आमच्या या वार्डामध्ये आज सी आर टीच्या कंपनीद्वारे त्यांनी जे काही उपक्रम राबवला कचरा आणि स्वच्छता अभियान, तर त्यांनी आम्हाला सांगितलं ओला कचरा आणि सुका कचरा, वाळलेला कचरा तुम्ही कशा प्रकारे यूज करणार. तर आम्हाला त्यांनी तीन कुंड्या ठेवायला सांगितल्या घरामध्ये आणि कचरा आपण वेगवेगळा ठेवायचा, जेणेकरून जे कचरा घेण्यासाठी गाडी येणार त्यांना पण त्रास होणार नाही. आणि विशेष म्हणजे कचऱ्यामुळं आम्हाला जो काही त्रास होतो, आता सध्या शहरामध्ये स्व स्वाईन फ्लूची साथ चालू आहे आणि आपण स्वतः जर स्वच्छ राहिलो तर आपल्याला असे आजार उद्भवणार नाही. म्हणून त्यासाठी सिडको प्रशासनाने आमच्यासाठी दखल घेऊन हा जो कार्यक्रम राबवला त्याबद्दल आम्ही सिडकोचे आभारी आहोत.
कचराकुंडीचे सगळं व्यवस्थित प्रकार केलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहे आणि खूप छान कार्यक्रम आहे. सगळ्यांनी जर लक्ष दिलं तर सगळं घरदार सगळं स्वच्छ ठेवतो आपण. असं सगळं एरिया जर आपण आपला स्वच्छ ठेवला तर खूप छान होईल. स्वच्छ भारत.
रोजी माननीय मुख्य प्रशासक श्री सुनील केंद्रेकर साहेब, माननीय प्रशासक एच व्ही अरगुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सिडको महानगरमध्ये कचरा व्यवस्थापन याच्यावर एक शिबिर घेण्यात आले. त्याच्यामध्ये सी आर टी ग्रुप यांनी सर्व लोकांना योग्य ते मार्गदर्शन केलेले आहे. याच्यामध्ये सिडकोच्या सर्व रहिवाशांनी आम्हाला योग्य तो प्रतिसाद दिलेला आहे. याच्यापुढे कसे असे व्यवस्थापन कसे करायचे याच्याबद्दल सर्व लोकांना आम्ही व्यवस्थित ते मार्गदर्शन केलेले आहे.